मित्रांनो, शेतकरी म्हणजे आपल्या देशाचा कणा. त्याच्या घामातून आपल्या थालीत अन्न येतं. पण जरा विचार करा, जर त्याच शेतकऱ्याला त्याच्या शेतापर्यंत जाण्याचा रस्ताच बंद झाला तर? पिढ्यानपिढ्या वापरलेला रस्ता, ज्यावरून त्याचे वडील आजोबा बैलगाडी, ट्रॅक्टर घेऊन गेले, तो रस्ता जर शेजारी, बिल्डर किंवा नव्या जमीन मालकाने बंद केला तर शेतकऱ्याने काय करायचं? हातावर हात ठेवून बसायचं की लढायचं? मित्रांनो, कायदा तुमच्या पाठीशी आहे. आज आपण बोलणार आहोत वहिवाट रस्ता म्हणजेच Right of Way याबद्दल. हा फक्त रस्ता नाही, हा शेतकऱ्याचा जन्मसिद्ध हक्क आहे. या व्हिडिओत तुम्हाला सोप्या भाषेत सगळं समजेल. कायदा काय सांगतो, तुम्ही काय करू शकता आणि न्याय कसा मिळवायचा. वहिवाट रस्ता म्हणजे तो रस्ता ज्यावरून तुम्ही तुमच्या शेतात, घरात किंवा जमिनीपर्यंत जाता. गावात याला जुनाट रस्ता किंवा परंपरेचा रस्ता म्हणतात. हा रस्ता कदाचित तुमच्या शेजारच्या जमिनीवरून जात असेल, पण जर तुम्ही तो बऱ्याच वर्षापासून वापरत असाल तर तो तुमचा हक्क बनतो. कायद्याच्या भाषेत याला इसेसमेंट राईट म्हणतात. याचा अर्थ तुम्हाला तुमच्या जमिनीचा पूर्ण वापर करता यावा यासाठी हा रस्ता वापरण्याचा अधिकार आहे. उदाहरणार्थ, जर तुमच्या शेतात जाण्यासाठी दुसरा कोणताच रस्ता नसेल तर हा हक्क आणखीन मजबूत होतो. आता आपण पाहूया कायदा तुम्हाला कसं संरक्षण देतो. महाराष्ट्रात यासाठी तीन मुख्य कायदे काम करतात. मामलेदार कोर्ट्स अॅक्ट 1906, यात कलम 5(2) सांगतं, जर कोणी तुमचा रस्ता बंद केला, कुंपण टाकलं, भिंत बांधली किंवा पीक पेरली तर तुम्ही थेट तहसीलदाराकडे म्हणजे मामलेदार अर्ज करू शकता. तहसीलदार गावात येऊन तपासणी करतात आणि रस्ता खुला करण्याचा आदेश येऊ शकतात. हा जलद न्यायाचा मार्ग आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 यात कलम 143 सांगतं की तुमच्या शेतापर्यंत जाण्यासाठी तुम्हाला रस्ता मिळालाच पाहिजे. जर रस्ता बंद झाला तर तहसीलदार तुम्हाला तात्पुरता किंवा कायमचा रस्ता मिळवून देऊ शकतात. भारतीय इसेसमेंट ॲक्ट 1882 हा कायदा सांगतो, जर तुम्ही 20 वर्षांपासून रस्ता सातत्याने वापरत असाल तर तो तुमचा कायदेशीर हक्क बनतो. कुणीही तो बंद करू शकत नाही जर दुसरा कोणताच रस्ता नसेल तर. हा हक्क आवश्यकतेचा हक्क, इसेसमेंट ऑफ नेसेसिटी म्हणून ओळखला जातो. थोडक्यात, कायदा तुम्हाला रस्ता मिळवून देण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. कायदे वाचून समजले, पण न्यायालये काय म्हणतात? चला दोन खऱ्या केसेस पाहू. बॉम्बे हायकोर्ट 2014. एका केसमध्ये शेतकऱ्याचा रस्ता शेजारच्याने बंद केला. कोर्टाने सांगितलं, शेतकऱ्याला शेतात जाण्यासाठी रस्ता हा त्याचा मूलभूत हक्क आहे.
तो बंद करणं म्हणजे त्याच्या जमिनीचं मूल्य आणि उपयोग नष्ट करणं आहे. त्यानंतर सुप्रीम कोर्ट 2024मध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं की जर तुम्ही 20 वर्षापासून रस्ता वापरत असाल किंवा तुमच्या शेतात जाण्यासाठी दुसरा कोणताही मार्ग उपलब्ध नसेल तर कुणीही तो रस्ता बंद करू शकत नाही. या निर्णयामुळे एक गोष्ट स्पष्ट आहे, कायदा शेतकऱ्याच्या बाजूने आहे, पण तुम्हाला पुरावे द्यावे लागतील, जसं की 7/12 उतारा, गाव नकाशा किंवा शेजारच्यांच्या साक्षी. चला एक खरी गोष्ट सांगते. सोलापूरमधील एक शेतकरी वयस्कर रामराव, त्यांचं शेत गावापासून 2 किलोमीटरवर. 40 वर्षापासून तो शेजारच्या जमिनीवरून एका पायवाटेने शेतात जात होता. पण एके दिवशी नव्या जमीन मालकाने तिथे कुंपण टाकलं आणि म्हणाला, हा माझा प्लॉट आहे, रस्ता बंद. रामराव हतबल झाले. त्यांचं शेत बंद पडलं, पण त्यांनी हार मानली नाही. गावातील जाणकार मित्राच्या सल्ल्याने ते तहसीलदाराकडे गेले. त्यांनी अर्ज केला, 7/12 उतारा, गाव नकाशा आणि शेजारच्यांच्या साक्षी दिल्या. तहसीलदाराने तपासणी केली आणि 15 दिवसातच आदेश दिला, रस्ता खुला करा. रामरावांचा विजय झाला. हा विजय फक्त त्यांचा नाही तर प्रत्येक शेतकऱ्याचा आहे जो आपल्या हक्कासाठी लढतो. बरेच शेतकरी चुकीच्या मार्गाने जातात, ज्यामुळे वेळ आणि पैसा वाया जातो. या चुका टाळा. थेट पोलिसांकडे जाणे. पोलीस म्हणतात हा नागरी वाद आहे, आम्ही काहीही करू शकत नाही. लगेच कोर्टात जाणं. कोर्टात खटले वर्षानुवर्षे चालतात आणि खर्चही जास्त होतो. पुरावा न देणे. रस्ता तुमचा हक्क आहे, पण तुम्हाला पुरावे जसे की 7/12 नकाशा, साक्षी द्यावे लागतील. खरा मार्ग आहे तहसीलदाराकडे अर्ज करा. हा जलद, स्वस्त आणि प्रभावी उपाय आहे. आता तुम्ही विचाराल, अर्ज कसा करायचा? खूप सोपा आहे. तहसीलदार कार्यालयात जा. तुमच्या तालुक्यातील तहसीलदार म्हणजेच मामलेदार यांच्याकडे अर्ज द्या. अर्जात काय लिहावं? तुमच्या जमिनीचा गट नंबर आणि पत्ता, रस्ता कुठून कुठपर्यंत आहे, त्याची लांबी, रुंदी, किती वर्षापासून तुम्ही तो वापरत आहात, कुणी आणि कधी रस्ता बंद केला, उदाहरणार्थ कुंपण, भिंत, पिके वगैरे वगैरे. त्यासोबत पुरावे जोडा. 7/12 उतारा ज्यात रस्ता नमूद असेल, गाव नकाशा ज्यात रस्ता दिसेल, शेजारच्यांच्या साक्षी लिहून किंवा प्रत्यक्ष. त्यानंतर प्रक्रिया. तहसीलदार गावात येऊन पंचनामा करतील आणि रस्ता खुला करण्याचा आदेश देतील. जर आदेशाचं पालन झालं नाही, तहसीलदार दंड ठोठावू शकतात किंवा पोलिसांच्या मदतीने रस्ता खुला करू शकतात. मित्रांनो, शेतकरी हा फक्त अन्नदाता नाही, तो आपल्या देशाचा आधार आहे. त्याचा रस्ता बंद करणं म्हणजे त्याच्या मेहनतीवर, त्याच्या कष्टावर पाय ठेवणं आहे. पण कायदा तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला फक्त धाडस दाखवायचं आहे.
तहसीलदाराकडे जा, अर्ज करा आणि तुमचा हक्क मिळवा. वहिवाट रस्ता हा तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे. कुणीही तुमचं शेत तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या गावात शेतकरी मित्रांना, नातेवाईकांना जरूर पाठवा. कायदा माहिती असेल तर अन्याय कुणीच करू शकत नाही. आमच्या कायद्याची बाराखडी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणत्या कायद्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. पुढच्या व्हिडिओत भेटूया आणखीन एका महत्त्वाच्या कायदेशीर विषयावर. तोपर्यंत अन्यायाविरुद्ध आवाज उठवा आणि न्यायासाठी लढा. धन्यवाद.